महाराष्ट्रातले बळी आणि हाथरसचे बळी हे अंधश्रद्धेचे बळी आहेत. आणि या देशाचा पंतप्रधानच सगळ्यात मोठा बुवा आहे ना. देशाच्या पंतप्रधानासारखं वागा ना. तुम्ही गुहेत जाऊन तपस्या करून स्वतःला बाबा महाराज म्हणून घ्याल, तुम्ही स्वतःला देवाचा अवतार म्हणून घ्याल. narendra modi मिळालेली मतं भोंदूगिरीतून मिळालेली मतं आहेत. महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आहे. महाराष्ट्रातले बळी आणि हाथरसचे बळी हे अंधश्रद्धेचे बळी आहेत आणि त्या अंधश्रद्धेला राज्यकर्ते खतपाणी घालत असतात. या बुवा आणि महाराजांना राज्यकर्ते आणि राजकारणी प्रतिष्ठा देतात आणि त्याच्यामुळेच ह्या अशा प्रकारच्या दुर्घटना होतात.
भोंदूगिरी मोठ्या प्रमाणात देशात सुरू आहे, कुठे आळा बसलाय का सरकार?
आणि या देशाचा पंतप्रधानच सगळ्यात मोठा बुवा आहे ना. भोंदूगिरी वहां से शुरू होती है. आप देश के प्रधान, तुम्ही देशाचे प्रधानमंत्री, देशाच्या पंतप्रधानासारखं वागा ना. तुम्ही गुहेत जाऊन तपस्या करून स्वतःला बाबा महाराज म्हणून घ्याल, तुम्ही स्वतःला देवाचा अवतार म्हणून घ्याल. काय मी बायोलॉजिकल पद्धतीनं जन्माला आलो नाही हे लोकांना सांगाल, तुम्ही हिंदू मुसलमान कराल, ही भोंदूगिरीच आहे, ही बुवाबाजी आहे. देशाच्या पंतप्रधानांनाच जर या भोंदूगिरीतून राजकारण करायचं असेल तर तुम्ही काय करणार? या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 40 आमदारांना घेऊन आसामला जातात आणि रेडे कापतात, हे रेकॉर्डवरती आहे. आणि रेडे कापतात कामाख्या देवीच्या मंदिरात, ह्यांच्यावरती कोण कारवाई करणार? हा कायद्याने ह्यांच्यावरती का कारवाई होत नाही? जिथे जिथे अंधश्रद्धा आहे, जिथे जिथे बुवाबाजी आहे, तिथे आमचे राज्यकर्ते जातात, राजकारणी जातात. मग प्रधानमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, कारवाई ह्यांच्यावर व्हायला हवी. लोक बिचारे हतबल आहेत, लोकांची गरिबी आहे, महागाई आहे, लोकांचे प्रश्न आहेत, लोक जातात भोंदूबुवांकडे. narendra modi मिळालेली मतं भोंदूगिरीतून मिळालेली मतं आहेत.